छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जो बोले निहाल सस्यका नांदेड जिल्ह्यातील माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो सर्वप्रथम हजूर साहेब सचखंड गुरुद्वारा समोर श्रद्धापूर्वक माथा टेकून आलोय सचखंड म्हणजे सत्याची भूमी आणि या सत्याच्या भूमीत सत्याचाच विजय झालाय आणि जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ जागा महायुतीच्या तुम्ही जिंकून दिल्या म्हणजे पैकीच्या पैकी मार्क शंभर टक्के रिझल्ट आणि शंभर टक्के स्ट्राईक रेट असं पहिल्यांदा घडलंय आणि म्हणून नांदेडचं हे यश माझ्या लाडक्या बहिणींचं आहे लाडक्या भावांचं आहे लाडक्या शेतकऱ्यांचं आहे लाडक्या तरुणांचं आहे लाडक्या ज्येष्ठांचं आहे या सगळ्यांचं आणि म्हणून लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आशीर्वाद द्यायला त्यावेळेस हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला आणि म्हणून मी म्हणालो तुमच्या दीड हजाराच्या ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा मी म्हणालो होतो सावत्र भावाना त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरा जोरात वाजवला पण जोरात वाजवला पण अमिताभ बच्चनचा एक पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे एक की मारा लेकिन सॉलिड मारा आणि तेच माझ्या बहिणींनी एक मारा पण सॉलिड मारा सावत्र भाऊ दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुंड्या चित तुम्ही केलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके तरुण लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्यमान विजय मिळवून दिला आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो विजयानंतर विजयाचा गुलाल उधळाला येईल पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय मी सर्व मतदारांना भगिनींच्या समोर इथं नतमस्तक व्हायला वंदन करायला आलोय आभार आलो आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे तुमचा भाऊ शब्दाचा पक्का आहे पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो अशीच माया या सर्व आमदारांवर तीन आमदार दिले आज हेमंत पाटील आमदार आहेत राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे आणि या चारी भावांवर आम्हा सर्वांवर शिवसेनेवर तुमची माया बाळागत राहू द्या में ला ला में ही विनंती मी आपल्याला करायला आलोय एवढच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलोय खरं म्हणजे निवडणुकीत मिळालेलं दिपून टाकणार आहे एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं दोनशे सदोतीस जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या आणि म्हणून काही लोक मला म्हणाले ही कसली लाट आहे कसली लाट आहे मी म्हणालो ही महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींनी निर्माण केलेली महालाट आहे माझ्या लाडक्या भावानी निर्माण केलेली महालाट आहे आणि म्हणून या लाटेमध्ये भले भले वाहून गेले भले भले यांचा पत्ता कुठे गेला माहित नाही आणि म्हणून एवढं मॅन्डेट एवढं यश यापूर्वी कधीच या महाराष्ट्राने पाहिलं नाही कारण सक्के भाऊ कोण सावत्र भाऊ कोण आमच्या योजना मध्ये विरोध करणारे कोण तुमच्या योजना बंद व्हाव्या म्हणून कोर्टात के केले कोर्टाने पण त्यांना चांगली चपराक लगावली म्हणायला जा गपसा आणि म्हणून मी सांगतो हो। ज्या योजना सुरू केल्या लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांच्या लाडक्या शेतकऱ्यांच्या त्या कुठल्याही योजना बंद होऊ देणार नाही पाटील यांनाही सांगतो बाळासाहेबांच्या नावाचं हळद संशोधन केंद्र झालंय त्याच काम कुठेही थांबणार नाही हे काम पूर्ण होईल ही जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे मी या ठिकाणी सांगू आणि म्हणून या ठिकाणी बालाजी म्हणाले माझ्याकडे लक्ष द्या मला आशीर्वाद द्या सगळ्यात जास्ती पैसे बालाजीला दिले साडेतीन हजार कोटी रुपये आतापर्यंतच्या इतिहासात बालाजी साडे तीन हजार कोटी रुपये तसं बालाजी देव माहित देणार आहे बालाजी आणि त्याच्या नावाचं कल्याण आहे बालाजीच कल्याण होणार हे मला माहीत होत बालाजी विजय होणार ही काळ्या दगडावरची भगवी रेग होती आणि म्हणून नांदेडच्या जनतेने मतपेटीद्वारे त्यांना विजयी केलं आणि त्याचबरोबर बरोबर हदगाव मरून बाबुराव करब आता बाबुराव कदम ते आला बाबूराव ते गाणे ना आला बाबूराव एक स्वारी चुकली पण मुंबईची धडक जोरात मारली त्यांनी आणि बाबूराव खरोखर हे गाणं सुपरहिट आहे बाबूरावनी ते खरं करून दाखवलं आणि बाबूराव आमदार फक्त लोकसभे